संभाजी शेना महाराष्ट्राच्या वतीने सध्या आजाद मैदानावर आम्ही दोन विषय घेऊन बसलो आहोत एक महाराष्ट्र राज्य परिचर महिला आघाडी आणि दुसरी जी आहे तो विषय आहे शेतकरी साव बेकायदेशीर सावकारी आणि शेतकरी आत्महत्या हे दोन्ही विषय आम्ही सविस्तरपणे तुमच्यासमोर मांडलेले आहेत आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की परिचर महिला आघाडीचे जो विषय आहे पगारवाढीचा तो शासनानं तातडीनं घ्यावा कारण ही सरकारची चाललेली गेल्या मागच्या सत्तर वर्षातली शासकीय वेटबिघारी आहे जर शासनानं यांचा पगार पुढील दोन दिवसात वा वाढीचा निर्णय नाही घेतला तर संभाजी सेनेच्या तीव्र आंदोलनाला सरकारला समोरा जावे लागेल आम्ही अनेक परिचारिकांना समजावून सांगितलं की तुम्ही शांत बसा कारण अनेक परिचारिका या त्यांनी सांगितलं तर त्या जर आता आम्हाला पगारवाढ झाली नाही तर आम्ही आमच्या सरकारी दवाखान्यात जाऊन आत्महत्या करू किंवा आत्मदन करू अशी त्यांनी स्पष्ट भूमिका आत्ता आम्हाला सांगितलेली आहे आणि सरकारला जर हे टाळायचं असेल तर, तर सरकारने त्यांचा अंत पाहू नये पुढील आंदोलनाची दिशा त्यांना देऊ नये आणि हा जी त्यांची जी शासकीय वेळी वगैरे थांबवावी आणि त्यांची पगारवाढ करावी अशी आम्हाला आमची सरकारला स्पष्ट विनंती आहे कारण आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत सचिवांना की त्यांची पगार वाढ करण्यात येईल परंतु ती सुद्धा आयुक्तांनी आणि सचिवांनी मनावर घेतलेलं नाही आमची विनंती आहे त्यांना की यांना तातडीनं त्यांच्या पगारवाढीचा निर्णय घ्या एक दोन परिचारिका जाण्याची वाट बघू नका ही महाराष्ट्र शासनाला आमची हादळ विनंती आहे एकूण परिचारिका दहा हजार पाचशे आहेत दहा हजार पाचशे पैकी जवळजवळ अनेकांचं वय झालं अनेक परत नवीन लागले आहेत त्या सर्वजण त्या सर्व सुद्धा इतक्या कंटाळल्या आहेत आयुष्याला की भयानकंटाळले आहेत तुम्हाला सांगतो म्हणून आमची एवढीच विनंती आहे की सरकारने या गरीब परिचारिकांचा विचार करावा आणि वेतन वाढ करावी आता वेतन किती आहे आता फक्त तीन हजार वेतन आहे त्यांना आमची एकवीस हजार वेतनवाढीची मागणी आहे आणि मायबाप शासनात लवकर द्यावी आमची अपेक्षा आहे दुसरा विषय असा आहे शेतकरी आत्महत्याचा आम्ही पाच मागण्या आम्ही केलेल्या आहेत आमची पहिली मागणी अशी आहे की तुम्ही शेतकरी महामंडळ स्थापन करा त्या महामंडळाला दहा हजार कोटीचा निधी द्या त्यातून शेतकरी योजना राबवा कारण तुमच्या शेतकऱ्यांचे जे खाती आहेत याच्यामध्ये अजिबात हे नाही आहे म्हणजे त्याच्यामध्ये संयुक्त नामा नाही म्हणजे काय झालं शब्द वापरतो ना स समन्वय नाही आहे म्हणून एकच शेतकरी मामला स्थापन करा आणि त्याद्वारे शेतकऱ्यांना सर्व योजना राबवा बेकायदेशीर जी सावकारी चालते ती फक्त दोन हजार कायदा दोन हजार चौदा परमाण दीड टक्क्याच्या वर कोणताही माणूस शेतकऱ्याला व्याज देऊ शकत नाही या ठिकाणी बावन्न प्रकारची सावकारी चालते आणि या ठिकाणी एक लाखाला पाचशे रुपये दोन दोन हजार रुपये दिवसाला दिले जातात दीडभट सावकारी चालते म्हणून या सावकारी ज्यांनी ज्यांनी दीड टक्क्याच्या वर सावकारीचे पैसे वाटप केले त्यांच्यावर ताबडतोब सावकारी कायद्याचं उल्लंघन केलं म्हणून एकशे चारशे वीस वर्ष गुन्हे दाखल करावे आणि जे सावकार शेतकऱ्यांच्या आत्महत्येस कारणीभूत आहेत त्यांच्यावर चा चारशे तीनशे दोन प्रमाण गुन्हे दाखल करावे अशी आमची सरकार ताबडतोब मान्य आहे आणि ज्या जमिनी सावकारने बळकवल्या त्या जमिनी परत करण्यासाठी एक एक स्वतंत्र फोर्स निर्माण करावी आणि त्या जमिनी शेतकऱ्यांना परत करून द्यावा म्हणजे ते विधवा झालेली बाई आहे आणि जे कुटुंब उडाड पडलं कमीत कमी त्या शेतामध्ये गुजराण करतील दुसरी मागणी आम आमची अशी आहे की जी गॅस जर तुम्हाला दहा लाख रुपये देता येत नसतील तर त्या शेतकरी कुटुंबाच्या एक सदस्य त्याच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे तुम्ही नोकरीला घ्या अशी आमची मागणी आहे आणि शेतनं ह्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या अशी आमची अपेक्षा आहे जर आता ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही संभाजी महाराज जयंती झाल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रातमध्ये ह्या दोन्ही विषय घेऊन आम्ही चालणार आहोत प्रत्येक दवाखान्यासमोर आणि प्रत्येक तशी समोर आम्ही आंदोलन करणार आहोत आणि नंतर संघर्ष यात्रा काढणार आहोत पण यापुढे जर यापुढे जर शेतकरी आत्महत्या झाली किंवा त्या सावकारामुळं झाली तर त्या शेतकऱ्याचं प्रेत इथं तशी समोर जाळू इथं त्या आमदाराच्या घरासमोर जाळू इथं त्या सावकाराच्या घरासमोर जाळू